आमच्या सर्वांची प्रामाणिकपणे इच्छा आहे की महाविकास आघाडी म्हणून लढावं. निरीक्षकांनी चिपळूण शहराची परिस्थिती काय, दोन हजार सोळामध्ये ज्या निवडणुका झाल्या तेव्हाची परिस्थिती काय, या सर्वांचा आढावा घेतला. या आढावामध्ये आम्हाला असे लक्षात आलं त्यांच्या की गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र लढला, काँग्रेसचे पाच नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष पदाला असलेल्यांना चार हजार मतं मिळाली. आज आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग यांची नवीनच नियुक्ती झालेली आहे. चांगल्या पद्धतीने जिल्ह्यात ते दौरे करत आहेत. जिल्ह्यामध्ये काँग्रेसला कशी बळकटी येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ हे स्वतः राज्यामध्ये अनेक ठिकाणी दौरे करत आहेत. दुष्काळ भागात जनतेचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न हे आपले मांडत आहेत आणि एक महाराष्ट्रात असे वातावरण निर्माण होत आहे आणि सर्वसामान्य जनतेला वाटत आहे की भविष्यात काँग्रेसचं सरकार देशात आणणं फार गरजेचं आहे. सर्व जनता ही या सर्व भ्रष्टाचार आणि जो काही देशामध्ये संविधानावर घाला घालण्याचा, लोकशाहीवर घाला घालण्याचा जो प्रकार करत आहेत, त्यामुळे जनतेला असं वाटत आहे की पुन्हा काँग्रेस जोमाने उभी करावी. सर्वसामान्य जनता काँग्रेसकडे आकर्षित होत आहे. पक्षाचे निरीक्षक आल्यानंतर त्यांनी सगळं सर्वप्रथम आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये चर्चा झाली की जर चिपळूण नगरपालिकेत आम्ही दोन हजार चोवीसला लोकसभेला खासदारजी विनायक राऊत यांना मतदान केलं, विधानसभेला आम्ही राष्ट्रवादीला दिलं. आमची ग्रामीण भागात ताकद कमी असल्यामुळे पंचायत समिती, जिल्हा परिषद आम्हाला तिथं वर्चस्व कमी असल्यामुळे आमचे अध्यक्ष, सभापती हे होऊ शकत नाहीत किंवा संधी कमी मिळेल. पण न चिपळूण नगरपालिका आणि काही जिल्ह्यातील नगरपालिका या आपण आपल्याला त्यामध्ये नगराध्यक्ष पद हे हवंय. जर चिपळूणमध्ये महाविकास आघाडी करायची असेल तर काँग्रेसला नगराध्यक्षपद दिल्याशिवाय महाविकास आघाडी होऊ शकत नाही. मुळातच चिपळूण शहरात आज काँग्रेसचं मतदान जवळजवळ पाच हजार मतदान काँग्रेसचं आहे. त्याच्या खालोखाल इतर पक्ष आहेत. राष्ट्रवादीचं विभाजन झालेलं आहे. राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर मुळातच सत्तर टक्के राष्ट्रवादी इथल्या स्थानिक आमदार शेखर निकम यांच्याकडे गेलेले आहे. उरलेले दहा पंधरा टक्के राष्ट्रवादी हे प्रशांत यादव जे आता भाजपमध्ये गेले त्यांच्याकडे गेलेले आहे. शहरामध्ये एक नंबरला काँग्रेस पक्ष आहे. देशातही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष एक मोठ्या एक नंबरला आहे महाविकास आघाडीत. त्यामुळे इथं चिपळूणचं जे नगराध्यक्ष पद आहे हे काँग्रेसला मिळावं अशी आमच्या बैठकीत चर्चा झाली.
अं, एकंदरीत तुमचे अं, निरीक्षक आले होते, तुम्ही असं म्हणताय की चिपळूणचं नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळावं, अं, निवडणूक स्वबळावरती लढणार का?
शंभर टक्के निवडणूक स्वबळावर जाणार. जर महाविकास आघाडीत नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं नाही तर आमच्या जिल्हाध्यक्षांनी महाविकास आघाडीतील काही नेत्यांना बैठकीत त्यांना स्पष्ट आदेश सांगितलेला आहे की जर नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल, अन्यथा आघाडी होणार नाही.
त्या संदर्भात तुमची महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे का?
महाविकास आघाडीची प्रमुख बैठक नाही झाली, पण चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू होती.
नगराध्यक्ष पदाची तुम्ही मागणी करताय, इच्छुक उमेदवार कोण कोण आहे?
नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसमध्ये इच्छुक उमेदवार मी एकटाच आहे आणि एकच पक्षाकडे मागणी केलेली आहे.
आज चिपळूणमध्ये काँग्रेसची ताकद तशी पाहता कमी असताना सुद्धा तुम्ही अशी मागणी करताय का?
तुम्ही प्रथम चुकीचं बोलताय, कारण चिपळूणमध्ये ताकद सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस आहे आता मतदाराच्या आकडेवारीनुसार. त्याच्यानंतर राष्ट्रवादी शेखर निकम गट, भाजपा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे मोठे गट आहेत आणि त्यामध्ये सर्वात मोठा जो मतदार असलेला जो हे आहे तो काँग्रेस आहे.
तुमचं
भाई, एक तुमच्या प्रश्नाकडे लक्ष वेधतोय की मागच्या इलेक्शनला ज्यावेळी नगराध्यक्षाची निवडणूक झाली तर रमेश कदम आणि तुम्ही सेपरेट लढल्यामुळे त्याचा फायदा भाजपला झाला. तीच परिस्थिती आता आली तर हे त्याच्याकडे तुम्ही कसं हँडल करणार?
ते सांगितलं.
त्याला जोडूनच एक प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडी झाली तर काँग्रेसला नगराध्यक्ष उमेदवार उमेदवारी पाहिजे, नाही झाली तर तुम्ही स्वतंत्र लढणार असं म्हणताय, बरोबर?
बरोबर.
पण जर समजा वरिष्ठ पातळीवरनं महाविकास आघाडी करायचं ठरलं आणि जर ती जागा शरद पवार राष्ट्रवादीला गेली तर तुमची भूमिका काय असेल?
मुळातच निरीक्षकांच्या पुढ्यात जे म्हणणं मांडलं त्यामध्ये आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद सगळ्यात शेवटच्या क्रमांकाला आहे. त्यांचं संघटन नाही आहे. जे संघटन आहे हे काँग्रेसकडे आहे आणि नंतर उबाठाकडे आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे. हे मतदार आमच्याकडे जास्त आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हे नगराध्यक्षपद मिळावं अशी तिथे ठाम निर्णय झालेला आहे. आणि मुळात शहरामध्ये काय अफवा उठवल्या जात आहेत की वरिष्ठांनी फोन केला, ह्यांनी फोन केला. प्रदेश अध्यक्षांबरोबर माझं स्वतः वैयक्तिक बोलणं झालेलं आहे. त्यांनी सर्व अधिकार जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाला दिलेले आहेत. सर्व निर्णय हे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष घेणार आहेत. त्याच्यामुळे इथं काय ते प्रश्नच नाही, काय अफवा हे उठवणार. माझ्या मागे गेल्या चार दिवसात पं पंचवीस एक लोक येऊन गेली. वरिष्ठातले त्यांचे मोठे मोठे नेते थोडा दबाव टाकण्याचा किंवा बाबा तू असं केल्यानंतर भाजपचं सरकार येईल, असे वेगवेगळ्या अफवा आणि बॉम्ब चालू आहेत. पण आम्हाला नगराध्यक्षपद जर काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल, नाही तर आघाडी होणार नाही.
महाविकास आघाडीची या संदर्भात बैठक झाली किंवा होणार आहे कसं काय?
आता भविष्यात चालू आहे, आमची चाचपणी चालू आहे शहरामध्ये की आमचे नगरसेवक किती ठामपणे निवडून येऊ शकतात, त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहे.
माजी आमदार रमेशभाई कदमनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
भाई, आपण
दुसरी गोष्ट, तुमचे काही शिलेदार होते त्या शिंदे गटामध्ये गेले, तुम्ही सांगता या ठिकाणी काँग्रेस ताकद आहे, ते शिलेदार शिंदे गटामध्ये गेले, त्या ठिकाणी प्रशासन तो भाजपकडून आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असं म्हणताय की नगराध्यक्ष पद हे जे काँग्रेसला मिळावं, कशी भूमिका?
मुळातच कसं माहिती काय, नगराध्यक्ष पद हे काँग्रेसला मिळावं म्हणजे काँग्रेसचा हक्क आहे. इथं लोकसभेला आम्ही खासदारकी तुम्हाला देतोय.
हो, लोकसभा नाही नगरपालिका, लोकसभा विधानसभा सोडा, हे नगरपालिका.
अनेक आले अनेक गेले, काँग्रेसचा मतदार हा इथल्या इथं ठाम आहे. कारण दोन हजार एकोणीसला आम्ही जेव्हा बांदिवडेकरांची निवडणूक लढवली त्यावेळेला सुद्धा शहरामध्ये चार हजार दोनशे पन्नास मतं मिळाली. आमची माजी नगर नगर मागच्या वेळेला नगराध्यक्ष निवडणूक लढवली तेव्हा पण चार हजार मतं मिळाली. आता आमचे जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडम आणि सर्व इतर कार्यकर्ते जोमाने काम करत आहेत. आमच्याकडे पाच हजार मतदान आहेत शहरामध्ये, त्यावर आम्ही ठामत आहोत आणि ते मतदान तेवढं काँग्रेसला मिळणार आहे.
बरं लेखक, आपण आता एक मुद्दा आपण बोलतोय नगराध्यक्ष पदाचा. जनतेतून जनतेतून नगरसेवक नगराध्यक्ष होणार म्हटल्यानंतर तुमची टीम किंवा तुम्हाला घरोघरी पोहोचवण्याचं काम नगरसेवक करणार आहे. नगरसेवकांची अशी कोणती मोठी फील्ड तुमच्याकडे आहे, त्यांची काय नावं कळतील?
शहरामध्ये गोवळकोट, गोवळकोट रोड, पेटमाप, बाजारपेठ, वाण्याळी, मुरादपूर हा जो भाग आहे उक्ताड, यामध्ये आम सर्वात जास्त टीम ही काँग्रेसकडे आहे. तिथला मतदारही काँग्रेसकडे आहे. आणि मुळातच तुम्ही विषय मगाशी रमेशभाई कदमनी काय मुलाखत दिली, मी इच्छुक आहे. हे लोकशाही आहे, संविधान आहे. कोणी नगराध्यक्ष पदाला नगरसेवकाला उभं राहू शकतो. मुळातच आम्ही युट्यूबला आमच्या अनेक मित्रांनी सर्च केलं की महाराष्ट्रामध्ये कधी असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष होऊन आमदार झाला काय, आणि आमदार होऊन तो परत नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहे का, तर आकडा शून्य येतोय. कदाचित त्यांच्या मनात काय वेगळं असेल किंवा त्यांनी ज्या उदय सामंतबरोबर दोन बैठका झाला यामधलं काही गुपित काय आहे का, याच्यासाठी तो त्यांनी दावा केला असेल. प्रत्यक्षात रमेश कदम हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत. नगरसेवक भुगवलं, पद भूषवलं, नगराध्यक्ष भूषवलं, आमदार भूषवलं, दोन वेळा आमदाराला पराभव झाला. हे जाणता राजा ही शहराने दिली त्या त्यावेळची पदवी आहे. ही ते पदवी शेवटपर्यंत टिकवतील अशी माझी इच्छा आहे आणि ते नगराध्यक्ष पदात उतरतील असं मला अजिबात वाटत नाही. कारण मुळात संघटनेत ताकद नाही, उमेदवारच नाही. तुमच्याकडं कशा पद्धतीने मतदान येणार याची तुमच्याकडे शाश्वती नाही. नुसत्या आता हे बघा, नगराध्यक्षाला प्रत्येक बिल्डिंगला चालायला लागतं, मत मागायला जायला लागतं. किती बिल्डिंगा चालणार? तुम्ही खालून किंवा फोन करून मतदान मिळत नाही. सर्वसामान्य जनतेपर्यंत नगराध्यक्षाला पोचावं लागतं, त्या पद्धतीने मतदान घ्यावं लागेल. तुम्ही घरात बसून फोन करून तर राजकारण काय राहिलेलं नाही.
तुम्ही माजी आमदार रमेशभाई कदमांना कॉल करताय, मुळात तुम्ही महाविकास आघाडीमध्ये राहून सुद्धा रमेशभाई कदमांना चांगलं गुण गाताय, वाईट गुण गाताय, तुम्ही म्हणताय जाणता राजा बोलताय, इतर दिशेने बोलताय, मी कुठेतरी मी रमेशभाई कदमांना डावलही करताय, तुम्ही लक्षही करताय त्या भाई, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये अजून आहात, तुम्ही स्वतंत्रपणे नाही आहात, तुम्ही स्व- महाविकास
नाही नाही मी रमेशभाईंवरती आरोप केलेला नाही. जी सत्यता आहे ही मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे की जनतेमध्ये आज हो मी सत्यता आहे.
ऑन कॅमेरा मांडताय ना.
आज चिपळूण शहरामध्ये फिरल्यानंतर सर्वसामान्य जनतेची आणि त्यांच्या वयाची माणसं चर्चा करतायत. आज वय अठ्याहत्तर ऐंशी पर्यंत पोहोचत आलेली व्यक्ती आहे. कुठे एवढे पॅटर्न आणि चालणार?
मला वाटतं तुम्ही आता म्हणताय.
नगरसेवक होतो. चिपळूणमध्ये सांस्कृतिक केंद्राचा विषय असू दे, बाजार पुलाचा विषय असू दे, रस्त्यासंदर्भात जे विषय असू दे, जी विकासाची कामं जनतेला आवश्यक आहेत ती कामं मी केलेली आहेत. आणि नगरसेवक असताना मुळातच सगळं शहर काय नसतं, आपल्याकडे एक वार्ड असतो, त्या प्रभागात सुद्धा कामं केलेली आहेत.
नगराध्यक्ष होता तुम्ही लियाकत भाई, तुम्ही उपनगराध्यक्ष होता, तुम्ही आता काय करता?
रमेश भाई, एक रमेश भाईंचा रमेश भाईंचा विषय आहे, पण अं, उबाठा सेनेकडनं बाळा कदम पण आहे.
इच्छुक आहे ना.
होऊ शकतं. आम्ही त्यांच्याशी तेच तर म्हटलं, आम्ही त्यांना खासदारकी दिलेली आहे.
नाही, बाळा कदम हे तर नगराध्यक्ष आमदार नव्हते किंवा बाळा कदम तर वय नाही झाले त्यांचं.
उमेदवार बरोबर आहे. लोकसभेला लोक नाही शंभर टक्के ते लढू शकतात, ते तिकीट मागू शकतात, दावेदार आहेत. आणि माझं पण असं म्हणणं आहे की नवीन जनतेची पण मागणी आहे शहरामध्ये की नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. या मतावर मी ठाम आहे. बाळा कदम वगैरे जे कोण तरुण इच्छुक असतील पाच सहा, त्या सर्वांना संधी दिली पाहिजे आणि त्यांनी मागणी पण केली पाहिजे. या मतावर मी ठाम आहे. कारण नवीन माणसाला
म्हणजे बाळा कदम असतील उमेदवार तर तुम्हाला चालेल, फक्त रमेश भाई.
शेवटी जनता कोणाला देणार हे जनता ठरवणार. कोण
नाही नाही, जनतेचं नाही म्हणत आहे मी तुम्हाला.
म्हणजे म्हणजे तुम्ही
रमेश कदमांचं वय झाले, ते आमदार होते, हे ठीक आहे.
ठीक आहे.
बाळा कदम
कारकिर्दी एका नेत्याने नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदारकी भूषवली आणि तो त्या व्यक्तीला खाली आज अठ्याहत्तराव्या वर्षी येऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी लागत असेल तर ही जरा विचार करण्याची बाब आहे.
तुम्ही आता आता तुम्ही मुद्दा आहे मॅडम, मुद्दा उपस्थित केला होता. तुम्ही काय कामं केली? तुम्ही उपनगराध्यक्ष होता, कबूल करताय. मला सांगा, भाजी मंडई आणि मटण मार्केटचा विषय आधी प्रलंबित आहे, का हो केलं नाही?
हे बघा, गेली चाळीस वर्ष सत्ता रमेशभाई कदम गटाकडे आहे. चाळीस वर्षातली, एक मिनिट जरा ऐकून घ्या साहेब, चाळीस वर्षातली साडे बत्तीस वर्ष सत्ता रमेशभाई कदमांकडेच आहे.
आणि तुम्ही उप- हो, तुम्ही उपनगराध्यक्ष होता साहेब, तुम्ही असं सांगू नका.
एक वेळ बोर्डमध्ये अडीच वर्ष बोलटे मॅडम आणि सुरेखा खेराडे, बत्तीस वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे असताना काही कामं त्यांच्यातून चांगली झाली, काही कामं रखडलेली आहेत. पण नवीन लोकांना संधी दिल्यानंतर शहराचा विकास होईल आणि कायला पाहिलं कायापालट होऊ शकतो, ही माझी भूमिका आहे.
हो सर, चला.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.